स्वतःला संपूर्णपणे बदलून टाकायचं असेल, पूर्णपणे जर तुम्हाला ट्रान्सफॉर्मेशन घडवायचं असेल, वजन कमी करायचं असेल, डायबिटीस रिव्हर्स करायचं असेल, तर आपल्याला काही गोष्टी बदलाव्या लागतील. आणि ह्या साध्या साध्या गोष्टी जर सातत्याने जर बदलल्या ना दीर्घकालपर्यंत, तर रिझल्ट नक्की मिळतील. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आहारामध्ये प्रथिनांचं प्रमाण वाढवा. निदान दिवसभरामध्ये 100 ग्रॅम पनीर किंवा सोयाबीन खा. जर तुम्ही शाकाहारी असाल आणि तुम्ही जर अंडी आणि मांस खात नसाल तर साधारणतः 100 ग्रॅम पनीर किंवा सोयाबीन हे प्रथिनांचे उत्तम सोर्स आहेत. त्याच्यामुळे तुमच्या शरीरामध्ये प्रथिनं भरपूर मिळतील आणि तुमचं वजन कमी व्हायला मदत होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिवसभरामध्ये 3 लिटर तरी पाणी प्या. आता हे 3 लिटर पाणी पिल्यामुळं तुमचं हायड्रेशन व्यवस्थित राहील आणि तुम्हाला तुमच्या त्वचेचं आरोग्य चांगलं राहील, तुमची कार्यक्षमता सुधारणार आहे, तुम्हाला वारंवार भूक लागणार नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिवसभरामध्ये 2 चमचे तरी आपलं जे काही रेग्युलर मीठ आणि जे सैंधव मीठ आहे तर ते एकत्र करून दिवसभरामध्ये वापरा. ह्या मिठामुळे काय होतं की इलेक्ट्रोलाइट्सचा समतोल राखला जातो आणि तुमचं शरीर हायड्रेट ठेवण्यासाठी याने मदत होते. चौथी महत्त्वाची गोष्ट आहे की दिवसभरामध्ये 45 मिनटं चालणं खूप महत्त्वाचं आहे. रोज चालणं हे तुमच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. शरीरातील चरबी कमी करण्यास मदत करणं आणि मानसिक ताणतणाव कमी करणं ह्या चालण्यामुळे तुम्हाला नक्कीच शक्य होईल. पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आठवड्यातून किमान 3 दिवस तरी रेझिस्टंट ट्रेनिंग करा. म्हणजे वजनं उचला की जर तुमच्या मसल्स डेव्हलप झाला ना तर तुमचं मेटाबॉलिझम चांगलं होईल. सहावी महत्त्वाची गोष्ट आहे की प्रत्येक जेवणामध्ये 30 ते 50 ग्रॅमपर्यंत प्रथिनं घ्या. आता योग्य प्रमाणामध्ये जर आपण प्रथिनं घेतले तर आपल्या मसल्समध्ये वाढ होते, त्याच्यामुळे चरबी कमी व्हायला मदत होते. आता प्रथिनं म्हणजे काय, तर थोडक्यात पनीर, कडधान्य, सोयाबीनसारखे हे शाकाहारी आहाराचे प्रथिनांचे सोर्स आहेत, ते तुमच्या आहारामध्ये नक्कीच ठेवा. आणि सातवी महत्त्वाची गोष्ट जी अत्यंत महत्त्वाची की शरीराच्या पुनर्बांधणीसाठी आणि मनाला ताजं तवानं ठेवण्यासाठी रोज किमान 8 तासाची चांगली झोप घ्या. या सवयी तुम्हाला पूर्णपणे बदलण्यास नक्कीच मदत करतील. तुम्ही फक्त या गोष्टींचं नियमित पालन करा, तुम्ही तुमच्यामध्ये काही दिवसातच बदल नक्की अनुभवाल. धन्यवाद.